तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
अरा रा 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 रा, भिक्या भिक्या, अरे गावच्या वरातीत नाचून नाचून पार अवधान यायची पाळी आली मर्दा.
का रे?
अरे लेका, तू झालास लगीन करून रिकामा.
होय की. अरे चिक्या, परवा पोरगी बघायला वाडीत गेल्यालं काय झालं त्याच?
अरे सगळं ठरलं तर तिच्या मामानं ख्याट काढलं मर्दा.
अरे पण पोरगी तर चांगली होती का नाही मर्दा?
कुठलं मर्दा, पोरगीचं नाक काय बघतोस, उचून साडगा घातल्यागत. अरे शेंबडा फुलूच बरा, कायम बिरबिरल्याली. भिक्या मर्दा, लग्न वयातच झाली पाहिजे.
होय होय होय. अरे वयाच्या 40व्या वर्षी माझं लगीन झालंय.
तरी बरं अर्धी लाकड नदीवर गेल्यावर झालं नाही ते.
अरे मी पुढनं आलो की मागणं लोक नावं ठेवायची. आला बघ वासाल त्याला बोकुड म्हणायची.
अरे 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 अरे.
ह्याला काय ब्याला ठेवलाय काय म्हणायची. तवा जीव कसा झुरझुरायचा रे.
वय की, वय की.
60 किलो होतं वजन माझं, 65 किलो झालं रे.
मग रे?
आई म्हणायची कसा काळजीनं ठकलायस बघ.
वय वय, काळजीनेच ठकल्यालास का दुसऱ्या कशानं? लगीन कसं झालं सांग तुझं?
काय सांगू मर्दा, लग्नासाठी नको त्या पाहुण्याचं हुमरं झिजवलं, खरं कुणी मान धरली नाही रे.
मग रे?
मग घातला तुझ्यासारखा एक एजंट मधी.
पुढं रे?
हा ऐक, त्याला म्हणलं आंधळी असून दे, पांगळी असून दे, नाहीतर संख्यावानी आबाळ बघतेली असून दे, पण एकदाच लगीन ठरीव म्हणजे ठरीव.
मग ठरलं का?
अरे एकदाच त्या बिचाऱ्यानं ऐकलं आणि लगीन ठरलं.
मग सुटलाच मर्दा.
कुठलं काय लेका, सगळं झालं, लगीन ठरलं. इकडं तुला सांगतो मांडव घातला, अक्षताची टायमिंग जवळ आली आणि तिकडनं फोन आला रे.
काय झालं?
तिकडनं फोन आला.
अरे रडू नको रे, काय झालं सांग.
रडण्यासारखा फोन आला रे. नवरीची आजी मिली रे.
रा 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 रा. मग लग्नात मोठं लग्न आलं की रे.
अरे त्या देवाच्या पण आईला लावला अंगारा. अरे पार तोंडापाशी आल्याला घास पाठीमागे घ्यायला लागलाय.
अरे देवाचं काय चुकलेलं नाही सोडयात. मग पुढं काय झालं?
अरे मग एजंटला हळूच बाजूला बोलवून सांगितलं, एवढं लगीन होऊ दे, मग कुठं पण जाऊ दे तिकडे.
मग मग झालं काय खरं पुढं?
अरे काय सांगू, गडबडीत अक्षदा तेवढ्या पडल्या आणि मांडववाल्यानं मांडव कवा काढून नेल्याला कळाला पण नाही रे.
मग काय इनपणाला गेला असशीलच की.
अरे कुठलं काय मर्दा येईन पण. परवा सासरा आला आणि म्हणाला, म्हातारी मेल्यामुळं गडबड झाली, उद्या आमचा बेंदूर आहे, बेंद्राला या आणि पाठ परतून जावा.
मग कसा गेला सासरवाडीला?
पहिल्यांदा गेलो होतो सासरवाडीला, पहिल्यांदा गेलो होतो सासरवाडीला. गाव सारं बघायला लागलं माझीच वाट आणि सिनेमातल्या नटावानी आला मला ताट. तेवढ्यात नवळ ऐकलं मेवण्यानं मला हाताला धरलं आणि म्हणाला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला.
मग काय भिक्या, सासून कोंबडा बिंबडा कापला असेलच की हा?
हा, काय विचारतोय तोंडवर करून, कोंबडा बिंबडा कापला असेल म्हणून. कुठलं काय मर्दा, सोप्यात जाऊन बसलो तर सासूबाईनं कानावलं काय, खडुगळ काय हे हे हे. मी म्हणालो सासूबाईंचं खडुगळ एवढं मोठं तर साचा केवढा असेल. तेवढ्यात बायकून आतनं डोळं वटारलं.
अरे तू तर म्हणतास बायको देवगुणाची आहे.
अरे देवगणाची कुठली, ही तर होबलाक गुणाची निघाली.
आणि आज काय स्पेशल दिवस आहे म्हणतास की?
वय वय, आज बायकोचा वाढदिवस आहे. खरं स्टेटस लावायला नाही रे, म्हणून बिडकी फुगल्यागत फुगली रे. जातो बाबा आता आईच्या माघारी गोबी मंचुरी आणि दोन लांबड्या कॅडबऱ्या देतो तिला.
शाबास शाबास.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
रंभे ये रंभे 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 रंभे.
आता ग, लई लाडात आलाय सखी हा?
येणार की तर, लग्नाची आहेस म्हणून. मला काय कुणाचं भ्या आहे काय?
वय वय, लग्नाची म्हणून. लग्नात तवा 5 बकरी कापणार म्हणून सांगितलं असा आणि एकच बकर कापला असा, आणि वर माझ्या माहेरच्या माणसासनी एक एकच फोड घातला असा.
त्याचं काय झालं, बजेट कमी होतं ग, सगळ्या पंक्तीत पुरवायचं होतं नाही.
अव माझ्या माहेरात 8 दिवसाला एवढं एवढं मटण खात्यात.
तर तर तुझा बा काय बकासुराच्या घरात जन्माला आलता काय? काय सांगतीस माहेरचा आयाटान. परवाईचा बा आलता, रात्री वस्तीला राहिला, सकाळी उठून आंघोळीला गेल्यावर आपली फाटकी चड्डी ठेवली आणि माझ्या बाची चांगली चड्डी गेला घालून.
म्हणालच की असं काय तर माझ्या बाला. बास करा तुमचं.
मला लई लांब लांबची स्थळं यायची, तुम्हाला सांगतो.
होय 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 होय, लांब लांबची येणारच की. जवळच्यासनी सगळी तुझी गुण माहितीच असणार. मॅच म्हणून धाडस केलंय, नाहीतर गेली असतीस गल्ली गल्लीत नाही साड्यावर टप पिकायला.
अव मी हाय म्हणून राहिलो, दुसरी असती तर राहिलीच नसती. अहो मी हाय म्हणून तोरतोरच खात असा झुणका. अहो कसला भारी करतोय मी.
वय वय, झुणका काय करती, शेंगदाण्याचा कुट्टाच घालती नी. अगं तुझ्या तोंडावर ताळा आहे का? एका टायमाला चौघांचं जेवण खातीस आणि मला उपाशी ठेवतीस. बरोबरच्या बायका दिवस उजडायला रानात जात्यात आणि तू दिवस दिवसभर मोबाईल घेऊन नको नको ती रील्स बघत बसतीस.
बसणारच. तुम्ही कवा काय माझा हायार मायार केलाय सा? हा?
आयार मायार करायला तुझ्या बाला लग्नात 2 लाख रुपये दिले आता मी.
2 लाख रुपये दिल्यात अगं म्हणून लगीन झालंय तुमचं. नाहीतर गावात बघा किती जण फिरतात बिन लग्नाची ते, आणि तुम्ही बी उभं राहताच की बाजारवाड्यात लाय टपकीत.
वय वय, म्हणून तर ह्यो शोरूमचा पीस माझ्या गळ्यात पडलाय. अरे पण वरीच झालं तरी हिचा स्टार्टरच लागेना.
ते कोण स्टार्ट लागना? अगं तुमचं इंजन चांगलं आहे का? हा?
इंजनाचा काय नाद करतीस तू? ह्या इंजनानं अशा लय हिरी उपसल्यात.
ग बसा, काय पण बोलतासा.
ते तसं नव्ह, बाद झाली भांडण. उगाच तू एक बोललीस की मी दोन बोलणार, भांड्याला भांड लागले की आवाज होणार. त्याच्यापेक्षा आपलं भांडण मिटवूया. संसार म्हटलं की भांड्याला भांड लागणारच.
बस बस.
बास नको. हा थांब की, लग्नाचा वाढदिवस नाव एक नाव गेली.
आणि काय? आधी तुम्ही घ्या.
मी घेऊ म्हणतीस होय? खरं तर ते कसं असतं की लेडीज घेतो.
आता घेतासा?
आला आला रुखवत, रुखवतावर होता मेकअपचा खोका.
बर.
आला आला रुखवत, रुखवतावर होता मेकअपचा खोका. सारखा सारखा मेकअप करून दिसायला लागली आई ही छक्का.
हा? बर, असं काय? मी बी घेतोच नाव.
घे घे, हा घे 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 घे.
ऐका ऐका. हा, भिकाजीराव बरोबर लग्न करून माझ्या आयुष्याला लागला घोडा.
आ
भिकाजीरावांबरोबर लग्न करून माझ्या आयुष्याला लागला घोडा. मी यांची म्हस आणि ह्यो माझा बिनकामाचा रेडा.
भास्कर बाई भास्कर, गावा पुढं गंमत जाऊ नको. हात जा हात जा.
आज जा नाही, तुम्ही बी चला.
जायचा वाट दिवस लग्न.
फिर फिर फिरताय पाखरावाने, कुठचा दाना मिळाला? अहो भरलंय कणीस तुमच्या बाजूला, कसं तुम्हाला कळना? काखेत कळसा गावाला पैसा कशाला बोला? अहो, काखेत कळसा गावाला पैसा कशाला? तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला, तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला.
काय गाय, कुठे गेलतीस लोकांची दारं पुजायला? हा, अगं रील्स करायच्या नादात लक्ष आहे का तुझं घरात? आणि काय रे देखनिया, बायको लागली नाचायला आणि तू लागलाय व्हिडिओ करायला. काय लाज बीज काय हाय काय नाही? काय लाज सगळी गुंडून ठेवला जा खुट्टीला. घरात लक्ष आहे का? हे बघ, भांड्याचा गराडा केवढा पडलाय बघ. हा, सारखी नवऱ्याच्या गाडीवर बसतीया आणि ह्या गल्लीतनं खाली जातीया आणि त्या गल्लीतनं वर येतीया, ह्या गल्लीतनं खाली जातीया आणि त्या गल्लीतनं वर येतीया. हा, बचत गटाच्या नावाखाली लोकांची घरं हिंडतीयास होय ग हे वादे?
वय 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 तर हा? घरात आई ती खातीस आणि गल्लीत चार चौघीसनी घेऊन फज्जा म्हणतीस आणि वर लोकांच्या घरात भांडणं लावून डोसकी फुडतीस. चांगली सुगी आहेस की.
अगं अगं अगं, तुझं काय म्हणू तुला, माझं काढतीयस होय का? हे सांगू का नवऱ्याला, सांगू का? हा, अगं बचत गटाच्या नावाखाली 10 जणींचा घरात अड्डा केलाय अड्डा, आणि तुमच्या हिशोबाच्या कालव्यानं माझा माथा उठलाय का, माझा माथा उठलाय.
म्हातारे, तुझ्या तोंडाला कोण लागेल ग? हा? चार जणीसनी आयरी मिठीला आणशील बघ तू.
अगं म्हातारी कुणाला म्हणतेस काय?
तुला तुला तुला.
अगं ए वसाड तोंडाचे, अगं अजून एक केस बी पिकला नाही माझा, एक केस.
हा?
रोज नक्का नक्का घासून योगा करते मी.
योगा करते मी. होय तुझा योगा. अगं नक्कावर नक्क घासून, नक्कावर नक्क घासून केस काळे व्हायची लांबच. तुला की नाही मिश्या फुटल्यात मिश्या.
अगं हितनं माग कवा तोंडावर पाणी मारलं नव्हतंस की ग. हा, आणि आता लाडक्या बहिणीचं पैसे मिळायला लागल्यावर चार चार दिवसाला जाऊन भोवया कोरून येते की. गल्लीतलं पोर आणि पोर भ्यायला लागले, अव्वा अव्वा भावाला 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 म्हणून.
हे बघा, उगाच माझं काय काढू नका. हा, मोदीचे पैसे येत्यात तो अजून सुद्धा लागू देत नाहीस की ग. हं? नुसतं लेकीची भर करत्या.
ए गप काय, हा, दर आठवड्याला माहेरला म्हणून मागच्या गल्लीनं कोल्हापूरला जातीस आणि रंकाळ्यावर जाऊन चरतीस की ग.
ऐ, तुमच्या वाणी नाही. मोरबाळ्याच्या हॉलला कोणाचं पण जेवण असल्यावर बिना आमंत्रणाचं चार चौकीशनी घेऊन जातीस की. भावकीत नाक ठेवलंय का?
अग, गौरीची शिजोरीचा खाजा खातीस आणि पुन्हा बरोबर मज्जा करतीस, मला काय माहित नाही होय ग? हे सांगू काय, सांगू काय यासनी?
सांगू काय ह्यासनी? दुपारच्या डब्यातलं चोरून चोरून खाती, सकाळचा संडास रेड करती आणि टाचनं भांड घासती.
अगं ए,
ए, कुणाला म्हणताय तुम्ही? लय ऐकून घेतलं तुम्ही.
ए, तू आवाज करायचा नाही सांगून हा.
मी आवाज करायचा नाही? मी आवाज करायचा नाही.
गप्प
इथं माझाच आवाज चालणार, सांगतो तुम्हाला मी.
अगं ए, सटवे.
ग ग, ग, टिटवे.
हा, काय बायका तोंड वर करून बघा लागल्यात गंमत. हा, हा, हा. ते बघ, ते बघ, काकी कशी बघती बघ. तुझ्या बी घरात तेच आहे. गप बसतीस का नाही? अगं गप बसा की. हा, सगळ्या गावाला गंमत दावू नका सा. गल्लीतल्या बायांनी बाया अशा कान टवकारून कशा बघा लागल्यात बघा.
अरे उरलं सुरलं घर पण सरलं, माझं लगीन झाल्यापासून. अरे ऐका मर्दानो, कारण एकच खट्याळ सासू ना खट्याळ सासू ना
लगीन करून झक मारली. इथनं मागं लगीन व्हीना म्हणून रडतो आणि आता लगीन झाल्यावर पण रडतोय. आता एक आयडिया करतो, ह्यातल्या एकीला नेतो दिंडीलाच, त्याशिवाय वटणीवर यायच्या नाहीता.
त्याला टोपी आणा पाहिजे. हा? व्यवस्थित.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळेजण आलेत का?
आमचा भिके अजून यायचा आहे ना.
भिका येणार आहे व्हय अजून?
होय होय, यंदा येतोच म्हंटल ते मला.
बर बर, येऊन दे, येऊन दे.
आबा, ही तुळस घेतलेली नवीन बाई कोण व?
ती बाई तुला माहित नाही होय? <laughs> अगं ही तर खालतीकडची पारी.
अगं बया, तुळशीपेक्षा हीच लई खिराटली आहे म्हणून विचारलं व.
हम्म, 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 हम्म. खरंय खरंय, लईच खिरटल्या.
हा, आबा.
हम्म.
आणि दुसरी बाई कोण? पाला जाऊन लोकांच्या पिशव्या चापचाय लागली ना ती.
असू दे असू दे, असते एखाद्याची. हा बरं ते राहू दे, पुढं जायला वेळ झालेला आहे. तेवढा भिक्या आला का ते बघा.
आबा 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 आबा, मी आलोय आलोय. अरे आबा, आमची आई कुठं दिसणार आहे?
अरे भाडिया, हा तुला घरची माणसं वळकनात वय रे? सासू एसटीनं बाजार वाड्यात उतरल्यावर तिकटीवरच कसा वळखतोयस रे?
तसं नव, झगमगाय लागली आहेस की. इनपणाला गेलतो तेव्हा फाटकं दाळकान नेसलेलीस आणि आता.
हा हुर्रा, सगळं साहित्य घेतलंच नका?
घेतलं घेतलं की, गोपी साबण घेतलाय, निम्मा घेतलाय.
काय?
अगं निम्मा निम्मा ग.
अरे भाडिया, निरमा म्हण की निरमा. हा का मंडपात खीर खाऊन आल्यावर जीभ जड झाली वय तुझी?
अरे पण भिक्या, हे कशाला घेतलंस?
ये प्यायला.
आणि मागचं?
<laughs> ते होय धुवायला.
आणि हे रे काय?
ते हातरायचे.
होय, आणि अंगावर?
कोणाच्या तर शिरायचे.
ए गप्प बसतोस का बाटक्या?
आबा, हे आणि नवीन बुजगाव कोण रे?
कुठं? यो वय, यो आमच्या गल्लीतला बाबीचा सल्या.
शल्या आहे होय हो. मला काय याची गॅरंटी वाटत नाही बघा बाबा.
आत्ता का रे?
मिरजत जरा खोळंबा करल यो.
आ, असं काय म्हणतोस रे भिक्या?
अगा मिरजत हेच भाऊबंद मांदाळ आहेत म्हणून म्हणलं रे. आबा, आणि कोण कोण यायचं आहे सांग की.
वरतीकडची जना यायची आहे बघ अजून.
जना येणार हाय?
हम्म.
मग काय धुमडाच. भजन काय म्हणती, भल्या भल्याच घाईला आणती भजन म्हणून.
असं म्हणतोस? मग एक काम कर, जा जा तूच जा, बघून ये जा जा, आणि जनाला बोलवूनच घेऊन ये.
चालते की.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आबा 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 आबा, इसकाटले.
ए काय रे, काय झालं?
अजून जरा जनाचं खालवर आहे. जना होय नाही होय नाही म्हणतीया.
हा, तिला आणि काय झालं?
अगा तिची म्हस आली आणि रेडकू पेटीत ठेवलंय.
हा?
आबा, दिंडीतला घोळ 208 ला फोन करा.
अरे बाटक्या,
अहो तसं नव, वाटला काय बाय खाल्ल्यालं आता पडायला लागले बाहेर. अरे बघ तिकडं तोंड कर. आहे सकरातून किती दिवस झालत ग?
काय? झालं असतील की 4-5 महिने.
आबा, दुर्पीचं गोडाऊन लय मोठा हाय. सकरातीतला तिळगुळ आत्ता बाहेर पडलाय.
बाजूला हो, बाजूला हो, आणि तिळगुळ मोजत बसतो. हा भास्कर की मारदा. अजून कोण कोण राहिले माग?
वय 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 वय, आणि एक दोघ जण यायला लागल्यात. म्हणजे ती मोठ्या वाटाची निकी आणि गुलीगत सुरज चव्हाण. हे हा, ये बघा, आलीतच.
तेव्हा वल वल्ल ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. बाकरा आजाद केलं तुला, जा जा सोडलं तुला निघून ग. मला नाही गेलं तुझे, आता नवीन पाकलं भेटलंय. लाल बोल बोलतोय गुलू गुलू गुली ग दादा पाय गो, आता लय खात नाही.
बाई, काय प्रकार?
बापरे, एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये टाक, वाकल्या तिकले बापलीचा हिरवा हिरवा पाला, मी झुकूंगा नाही साला.
बाई गप रे बाई, पागल झालाय का?
बाकीचं सोलाव केस कशी झापूक झपूक झापूक झुपूक.
अरे अरे भिक्या, अरे ते बघ ते कसं दवासण्या तोडायला लागलंय. अरे त्याच्या यसनीला धर रे, अरे नाहीतर पडायला बघ त्या टरकवरनं खाली.
बाई गप रे बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार?
ये बाई, दिंडीत ह्योच प्रकार असतोय.
हा चला आता सगळे आली, पुढे जाऊया चला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आबा, अहो कडूच पडाय आलंय, सांज झाली, मुक्काम कुठं करायचा आणि कीर्तन पण हाय म्हणला तसा ना व?
तर आबा, मला तर काय वाटतंय माहिती आहे काय, हिथंच करूया मुक्काम आणि कीर्तन पण करा चालू.
रामकृष्ण हरी माऊली. आत्ताच्या धावपळीच्या जगात प्रत्येकाला पंढरपूरला दिंडीला जायला वेळ नाही भेटत. पण प्रत्येक तरुणांनी आपल्या आई वडिलांची मनोभावे सेवा केली तर तुम्हाला विठू माऊली आणि रुक्मिणीचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. माऊली, प्रत्येक पुरुषानं जर महिलांना आपल्याच आई बहिणी आहेत या नजरेनं पाहिलं तर या समाजात महिलांवर होणारे अत्याचार तिथल्या तिथं थांबतील आणि मानवरूपी सजीवांना एक भक्तीचा विश्वास मिळेल. बोला गणपती बाप्पा मोरया.